नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं म्हणजे आज आपण पुरंदर तालुक्यातील ढवळगडावरती आहोत. छत्रपती शिवेंद्र राजे यांच्या शुभ हस्ते संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झाले. आपल्यासोबत पंडित दादा आहेत. दादा, काय सांगाल, एकंदरीत कसं वातावरण आहे, उद्घाटन कसं झालं?
आज खरोखर म्हणजे मला स्वतःला तर वैयक्तिक इतकं समाधान झालं की ज्या राजानं आमच्यासाठी 39 दिवस सोलून अंग अख्खं सोलू सोलू घेऊन जे बलिदान दिलं, त्या बलिदानामध्ये खरं तर पाहिलं तर लय उशीर झाला. हे लय पूर्वी यांचं स्मारक असं व्हायला पाहिजे होतं. 1994-96 पासून त्यांच्या समाधी स्थळावरती वढू बुद्रुक या ठिकाणी जे स्मारकाचं काम चाललं होतं, त्या स्मारकाच्या कामामध्ये आम्ही अगदी मध्यभागी असायचो. त्या कामामध्ये अगदी बाजारात उभं राहून 2-2 रुपयाच्या पावत्या आठवड्याच्या प्रत्येक बाजारामध्ये जायचं, 2-2 रुपयाच्या पावत्या फाडून त्यातनं आत्ता स्मारक त्यांचं जवळजवळ पूर्णत्वाला आलंय. शासनानं नंतर लक्ष घातलं, कारण तर हे 2014ला सरकार आल्याच्या नंतर थोडासा फरक पडला, नाही तर अगोदरचं सरकार कायम अडथळं करत होतं. आणि ढवळगडावरती म्हणजे त्यांच्या जन्मभूमीमध्ये सिंहगडवरती पुरंदरवरती स्मारक करता येत नाही, त्याला अनेक अडचणी येतील, कारण त्याचे गड मिलिटरीच्या ताब्यात असल्यामुळं. म्हणून त्या सह्याद्री प्रतिष्ठाननी ज्या पद्धतीने इथं काम केलं, खरोखर त्याचे जे अध्यक्ष आहेत श्रमिक गोजरगुंडे यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी राजांना या ठिकाणी का होईना न्याय दिला. वास्तविक जर पाहिलं तर छत्रपतींना पकडल्यापासून जोपर्यंत त्यांचं औरंगजेबाच्या छावणीमध्ये होते तोपर्यंत त्यांचं इतकं सोलून सोलून नखं काढून डोळे फोडून हात तोडून पाय तोडून त्यांचं हालहाल करून त्यांना मारलं, तर त्यांना कुठंतरी आता न्याय मिळाला. आज विचार करा तर त्या लांड्या औरंगजेबाचं जे खुलताबादमध्ये थडगं आहे, त्या थडग्याची पूजा करायला सुद्धा बंदी आहे. परंतु संभाजी महाराजांच्या ज्या मूर्ती जागजागी बसायला लागल्यात, शिवाजी महाराजांच्या मूर्ती बसायला लागल्यात, तर आपल्या समाजावरती ह्या दोन्ही पिता पुत्राचं असलेलं प्रेम, त्यांनी जे आपल्यासाठी स्वतःच्या जीवाच्या आहुत्या दिल्या, म्हणून जर कदाचित हे दोन राजे झाले नसते तर आज आपण आपल्या नावाने नसतो आणि आपले शरीरातले सगळ्याचे अर्धे अर्धे गाड्यांचे सायलेन्सर कापलेले असते, अर्धे अर्ध्या सायलेन्सरावरती फिरलो असतो, जाळीच्या टोपी आपल्या डोक्यामध्ये असत्या. त्यांचा उपकार म्हणून हे कुठंतरी छोटस क्रून फेडायचं काम आपल्या सह्याद्री प्रतिष्ठाननी केलं. त्यांचं खरोखर अंगाचं कातडं काढलं आणि त्या तरुणांना जोडे शिवले तरी उपकार फिटणार नाही. कारण उद्घाटनाच्या दिवशी मी होतो, शिलापूजन माझ्या हातूनच झालेलं होतं. ती मुलं डोक्यावरती रात्री 12 वाजता दगडी आणले तिथं आणि इथं पूजन केलेलं आहे. त्याच्यानंतर रोज इथं दिवसभर आपल्या पोटाचं काम करायचं, धंदा व्यवसाय करायचा, रात्री जायचं आणि दगडी वाहून आणायच्या आणि त्यांनी हे काम केलं. म्हणून त्या पोरांना खरोखर सह्याद्री प्रतिष्ठानचं मी जास्त शतशत प्रमाण शतशत आभार मानतो. त्यांचे उपकार कधी फिटणार नाहीत आणि असंच काम त्यांनी करावा. मी सह्याद्री प्रतिष्ठानला सांगीन की माझ्याकडून ज्या ज्या वेळेस जे जे काही सहकार्य लागेल, जे शक्य आहे ते सगळं देईल. साम दाम दंड भेद सगळ्या ठिकाणी त्यांनी आता दाखवलं, कुठलं तरी थडगं फोडलं, कुठंतरी करतात. एक अत्यंत चांगलं काम आहे. ही थडगी उचकाडून फेकलीच पाहिजेत. जे पुराणी आहेत ते विषय सोडा, पण नवी कुठंतरी संडासला जात्यात, दगडी गोळा करतात, हाकता हाकता त्याच्यावरती काहीतरी पाणी टाकतात, दुसऱ्या दिवशी हिरवं कापड टाकतात आणि आपली मूर्ख लोक हे 32 33 कोटी देव सोडतायत आणि या लांड्या अफजल खानाकडे जात्याल, लांड्या औरंगजेबाकडे जात्याल, ही थडगी लांड्यांनी उभी केलेली त्याच्यामध्ये जात्याल आणि पोरं मागत्याल. साफ चुकीचं आहे. आणि आपल्याला तरुणांना मी आवाहन करेल की अत्यंत पूर्वीसारखा विषय सोडा, विषय गंभीर आहे, अत्यंत सावध व्हावं लागेल. आपण रोज ऐकतो, गांडोगिरी सोडा, शंड राहू नका, गुंड झाला तर चालेल पण शंड राहू नका. ज्याची क्रिया उठेल तिथं प्रतिक्रिया दिली पाहिजे. या मताचा मी एक, कारण संभाजी महाराजांचं बलिदान आम्ही विसरू शकत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही पुन्हा सह्याद्री प्रतिष्ठानचं पुन्हा आभार मानतो आणि मी आता इथं थांबतो. जय श्रीराम.
धन्यवाद. तर हे होते पंडितदादा मोडक. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो ढवळगडावरती उभारण्यात आलाय आणि ज्या प्रतिष्ठाननं हा पुतळा उभारलाय त्यांचे पंडितदादांनी आभार मानले.